नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. कावेरी सीड्स कंपनीच्या पीक पाहणी कार्यक्रमास उत्तम प्रतिसाद. आज दिनांक 7 रोजी उटगी, तालुका जत येथील चिदानंद बिराजदार यांच्या शेतातील मका पिकाचे प्रात्यक्षिक पाहणी व उत्पादन क्षमता याविषयी कावेरी सीड्स कंपनीचे ॲडवायझर माननीय बिराजदार साहेब यांनी परिसरातील शेतकऱ्यांना कावेरी सीड्सविषयी सखोल माहिती दिली. या कार्यक्रमाला सुमारे 200हून अधिक शेतकरी हजर होते. मका पिकाद्वारे उत्पादन कसे वाढवावे याविषयी माहिती मिळाल्याने शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन चंद्राम केशकोंड सावकर, जयंतराव कांबळे, मलकाप्पा बिराजदार, गुणाप्पा बिराजदार, मल्लू बासरगाव, विजय बिराजदार, इराप्पा बिराजदार, चिदानंद बिराजदार आदी प्रमुख शेतकऱ्यांनी चर्चासत्रात भाग घेतला.
शेतकऱ्यांना नमस्कार. मी कावेरी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, सिकंदराबाद या कंपनीतर्फे इथं आपण पीक पाहणी कार्यक्रम चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. गाव उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली. या गावामध्ये, उटगी गावामध्ये शेतकऱ्याचं नाव आहे चिदानंद संगाप्पा बिराजदार. या मळ्यामध्ये त्यांच्या कावेरी 8333 या वाणाबद्दल पूर्ण शेतकऱ्यांना माहिती देऊन शेतकऱ्याचं मत असं आलं की कावेरी 8333 हा उत्पादनासाठी चांगला आहे आणि पुढच्या वर्षी आम्ही सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी 8333 मका लागवड करू असं आम्हाला सांगितलेले आहेत. आणि हे त्यांनी जास्तीत जास्त कावेरी 8333 मका वापरावी. 8333 हा मकाचे जे वैशिष्ट्य आम्ही सांगितलं, बुरकुंडा लहान आहे, त्याचा जो खोड आहे मजबूत आहे, जो पानाचा रुंदीकरण आहे चांगल्या प्रकारे आहे, त्यानंतर तो उंचीला पण चांगला आहे. तुम्ही पीक तयार होऊन कणीस मोडून घेऊन त्याचं मुरघास पण करू शकता. हे सर्वांना शेतकऱ्यांना प्लॉटवर जाऊन दाखवून त्यांना व्यवस्थितबद्दल माहिती सांगून त्यांचं असं मत आलं की साहेब, ह्यापुढे आम्ही 8333 कावेरी 8333च मका वापरून आम्हाला त्यांनी एक वचन दिलं.